आपल्या भाषणात डॉक्टर कोल्हे यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावरही निशाणा साधला. डॉक्टर कोल्हे म्हणाले की पंतप्रधान नरेंद्र मोदींना प्रचारासाठी पुण्यात येता येतं, पण छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांना अभिवादन करण्यासाठी गेल्या दहा वर्षात एकदाही येता आलं नाही. हे महाराष्ट्रातील स्वाभिमानी जनता कदापि विसरणार नाही, असे देखील ते म्हणाले.
उभ्या हिंदुस्थानचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी या महाराष्ट्राच्या मातीतल्या माणसाला जगावं कसं हे शिकवल्यानंतर याच मातीतल्या माणसाला शेवटच्या श्वासापर्यंत लढावं कसं हे शिकवणारे छत्रपती संभाजी महाराज यांच्या पवित्र स्मृतींना अभिवादन करतो. आज या प्रचार सभेसाठी मंचावर उपस्थित असणारे देशाचे नेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार या पक्षाचे प्रदेशचे अध्यक्ष माझे मार्गदर्शक जयंतरावजी पाटील साहेब, आदरणीय आमदार अशोक बापू पवार, जिल्ह्याचे अध्यक्ष जगन्नाथ बापू शेवाळे, शिवसेनेचे जिल्हा प्रमुख अशोकजी खांडेभराड, माजी आमदार प्रकाशजी गजभिये, काँग्रेसचे नेते देवीदासजी भन्साळी, केडी बापू कांचन, प्रकाशप्पा मस्के, सक्षणाताई सलगर, भारतीताई शेवाळे, सुनीलजी गव्हाणे, भाऊसाहेबजी कांचन, माणिकरावजी गोते, काळूरामजी मेमाणे, राजेंद्रजी कांचन, स्वप्नील भैया गायकवाड, रामदासजी तुपे, विकासजी लवांडे, प्रदीप वसंत कंद, सोनबा बापू चौधरी, सूर्यकांतजी गवळी, विश्वास काका ढमढेरे, सोपानराव कांचन, विद्याताई भुजबळ, बाळासाहेबजी नरके, शिवदीपजी हुंद्रे, सुरेखाताई बोर्डे, राजेंद्रजी नरवडे, संदीपजी गोते, माधवजी काळभोर, नीताताई आल्हाट, सोमनाथजी भुजबळ, आम आदमी पक्षाचे मयूरजी दौंडकर, सागरआबा कांचन, श्रद्धाताई कदम, सविताताई कांचन, सुभाषराव टिळेकर, जगदीशजी महाडिक, शिवसेनेचे स्वप्नीलजी कुंजीर, पैलवान दत्तोबा कांचन, व्यासपीठावरील उपस्थित असणारे सगळेच मान्यवर, पुढे बसलेले आपण सगळेजण, जास्तीत जास्त सर्वांची सर्वांचा नामोल्लेख होईल याची खरं तर काळजी घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. कारण याचं एक फार महत्वाचं कारण आहे. हे महत्वाचं कारण म्हणजे या व्यासपीठावर फार मोठमोठे इतकी वर्ष दिसणारे नेते दिसत नसतील, पण ही सगळी जीवाभावाची माणसं आहेत आणि तुम्ही सगळी जीवाभावाची माणसं आहेत. सगळ्यांना जय शिवराय. खरं तर मगाशी विकासजी लवांडेंनी, सक्षणाताई सलगर यांनी, अशोकराव खांडेभराड यांनी समोरच्या उमेदवारांविषयी भाष्य केलं. मी खरं तर समोरच्या उमेदवारांवर फारसं भाष्य करणार नाही, कारण मुळात ही निवडणूक दोन पक्ष दोन उमेदवार अशी राहिलेलीच नाही. ही निवडणूक गेली दहा वर्ष ज्या मोदी सरकारनं सर्वसामान्य जनतेचा अपेक्षा भंग केला, सर्वसामान्य जनतेला महागाईच्या खाईत, बेरोजगाराच्या खाईत लोटलं, ते मोदी सरकार विरुद्ध सर्वसामान्य भारतीय जनता ही अशी निवडणूक झाली. आणि दुसरी फार महत्वाची गोष्ट आहे, जे मी सातत्यानं सांगतोय की मला असं वाटलं होतं लढत तुल्यबळ प्रतिस्पर्ध्याशी होईल, परंतु समोर डमी उमेदवार आला तेव्हा थोडंसं शल्य वाटलं. कारण माननीय पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे यांना दगा देऊन ज्या पक्षात खरं तर उडी मारली त्या माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या मनातले पहिल्या पसंतीचे उमेदवार हे समोरचे उमेदवार नव्हते, हे नाशिकमध्ये घेतलेल्या प्रेस कॉन्फरन्समध्ये कळलं. त्यांनाही दगा देऊन ज्या पक्षात उडी मारली त्या अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातलेही पहिल्या पसंतीचे उमेदवार हे नव्हते, हे आपल्या सगळ्यांना ठाऊक आहे. पण तरीही त्यांच्याविषयी फारसं भाष्य करणार नाही, कारण छत्रपती शिवाजी महाराजांचा मावळा आहे आणि एक शिवभक्त या नात्यानं या महाराष्ट्राची संस्कृती चांगलीच जाणतो की स्वराज्यासाठी आणि उदात्त हेतूसाठी वतनावर पाणी सोडण्याची तयारी दाखवणाऱ्या कान्होजीराजे जेध्यांचा इतिहास सांगितला जातो, स्वार्थासाठी वतन वाचवण्यासाठी उडी मारणाऱ्या खंडोजी खोपड्यांचा नाही. हा महाराष्ट्राचा इतिहास. कारण महाराष्ट्राच्या इतिहासात कधीही गद्दाराचं नाव सुवर्णाक्षराने लिहिलं गेलं नाही आणि त्यामुळे त्यांच्याविषयी अकारण भाष्य करून मी आपलाही बहुमूल्य वेळ घेऊ इच्छित नाही. कारण समोरून सातत्यानं एक वैयक्तिक टीकेचा आधार घेतला जातो. बारामती लोकसभा मतदारसंघ असेल, शिरूर लोकसभा मतदारसंघ असेल, सातारा असेल, माढा असेल, प्रत्येक ठिकाणी वैयक्तिक टीकेचा आधार घेतला जातो, पण यामध्ये देशाचे प्रश्न हे कुठेच घेतले जात नाही. समोरच्या उमेदवारांनी आधी सांगितलं दोन हजार एकोणीसचा बदला घ्यायचा आहे, बदला. त्यानंतर सांगितलं ही शेवटची निवडणूक आहे. आणि खरोखर पाटील साहेब हा प्रश्न पडला की हे सगळं मी माझं माझ्यासाठी यापेक्षा ही देशासाठीची निवडणूक आहे, ही देशाची निवडणूक आहे. कुणाची पहिली निवडणूक असो का कुणाची शेवटची निवडणूक असो, याने देशातल्या महागाईचा प्रश्न सुटणार नाही, याने देशातल्या बेरोजगारीचा प्रश्न सुटणार नाही, याने सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या शेतमालाला हमीभाव मिळण्याचा प्रश्न सुटणार नाही. आणि म्हणूनच ही निवडणूक सर्वसामान्य जनतेने हाती घेतली हे ठाई ठाई जाणवतं. म्हणजे एक तर चढाओढ लागली, जुन्नर तालुका असो, खेड तालुका असो, आंबेगाव तालुका असो, शिरूर हवेली असो, हडपसर असो, भोसरी असो, ज्या ज्या ठिकाणी जातोय त्या त्या ठिकाणी सर्वसामान्य जनता सांगते आमच्याकडून जास्त लीड असेल, आमच्याकडून जास्त लीड असेल. हे जेव्हा सर्वसामान्य जनता सांगते तेव्हा हा विश्वास पटतो. आजही एका सकाळी हडपसरमध्ये होतो साहेब, एका माऊलीनं आलाबला घेतली, औक्षण केलं, जवळ घेतलं मायेनं आणि सांगितलं शिवाजी राजासारखं राज्य येऊ दे बाळा. दुसऱ्या एका माऊलीने जवळ घेतलं त्या माऊलीनं तिचा पदर पुढे केला आणि सांगितलं, तुला लढायचंय, संविधान वाचवण्यासाठी लढायचंय, सर्वसामान्य शेतकऱ्यासाठी लढायचंय, महाराष्ट्रासाठी लढायचंय. हे जेव्हा सर्वसामान्य जनता म्हणते ना, तेव्हा अनेक पत्रकार मला प्रश्न विचारतात की खरं तर समोर एक मुख्यमंत्री आहेत, दोन दोन उपमुख्यमंत्री आहेत, दोनशे आमदार आहेत, केंद्रातली सत्ता आहे, राज्यातली सत्ता आहे, अफाट पैसा आहे, दबाव आहे. आणि मला एका पत्रकाराने विचारलं, त्यांच्याकडे एवढं सगळं दबाव आहे, पैसा आहे, सत्ता आहे. आणि मला दिवार सिनेमातला डायलॉग आठवला, मेरे पास गाडी है, बंगला है, तुम्हारे पास क्या है? हा. आणि तसं समोरून प्रश्न आला, समोर मुख्यमंत्री आहेत, दोन उपमुख्यमंत्री आहेत, दोनशे आमदार आहेत, केंद्रातली सत्ता आहे, राज्यातली सत्ता आहे, तुझ्याकडे काय आहे? माझं साधं उत्तर होतं, माझ्याकडे आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांचा आशीर्वाद आणि ही मायबाप जनता आहे. आणि याच तुमच्या जीवावर खरं तर लढतोय, तुमच्या भरवशावर खरं तर लढतोय. म्हणजे माननीय पंतप्रधान हे एक बहुतेक एक दोन दिवसात पुण्यात सभा घेण्यासाठी येणार आहेत असं समजलं. हा का एक मुख्यमंत्री, दोन दोन उपमुख्यमंत्री यांच्याच्याने जमाना झालं आणि म्हणून पंतप्रधानांना यावं लागलं. पण मनात एक प्रश्न पडला की गेली दहा वर्षांपूर्वी दोन हजार चौदाचा एक प्रसंग आठवला. दोन हजार चौदाला माननीय पंतप्रधान किल्ले रायगडावर गेले होते आणि एक टॅगलाईन आली होती, छत्रपतींचा आशीर्वाद आणि देऊ यांना साथ. पण दहा वर्षामध्ये माननीय पंतप्रधानांना आपल्या पुणे जिल्ह्यात किल्ले शिवनेरीवर छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मस्थळावर नतमस्तक व्हायला यावंसं वाटलं नाही. गेल्या दहा वर्षात मान्य पंतप्रधानांना ज्या छत्रपती संभाजी महाराजांनी या स्वराज्यासाठी आपल्या जीवाचं बलिदान दिलं, त्या वढू तुळापूरला नतमस्तक व्हायला यावंसं वाटलं नाही. या पंतप्रधानांना प्रचारासाठी येता येतं, परंतु माझ्या छत्रपतींना अभिवादन करायला येता येत नाही. हे महाराष्ट्रातली स्वाभिमानी जनता कदापि विसरणार नाही, ही गोष्ट लक्षात ठेवा. याच मान्य पंतप्रधानांनी सांगितलं होतं, दोन हजार चौदाला सांगितलं होतं की मतदान करायला जाताना गॅस सिलेंडरला नमस्कार करून जा. ते पुण्यात येत आहेत त्या सभेच्या निमित्तानं आठवण करून देतो. त्यांनी सांगितलं होतं दोन हजार चौदाला एकदा नमस्कार करून जा, तेव्हा गॅस सिलेंडरची किंमत साडेचारशे रुपये होती, आता बाराशे रुपये झाली. म्हटल्यानंतर दोन हजार चोवीसला आम्हाला गॅस सिलेंडरला तीनदा